नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी विशेष भागामध्ये अगदी एक ते दोन महिने टिकणारी, संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी अशी करंजीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम कढईमध्ये इथे मी दोन मोठे चमचे खसखस घेतलेली आहे आणि ही खसखस मी भाजून घेते. अगदी मंद आचेवरतीच आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये इथे मी साधारण तीन वाटी म्हणजे वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो असं सुकं खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि ते देखील आपल्याला दोन ते तीन मिनिटे अगदी मंद आचेवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं असं भाजून घेतल्यामुळे जी आपली करंजी असते ती लवकर खराब होत नाही. तर अगदी मंद आचेवरतीच भाजा. अगदी याचा कलर आपल्याला चेंज करायचा नाहीये, फक्त दोन ते तीन मिनिटे हे जे खोबरं आहे ते थोडंसं गरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपलं छान असं भाजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण यामध्ये काही साहित्य आणखीन टाकणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे बदाम घेतलेले आहेत. तर वजनी म्हणाल तर इथे शंभर ग्रॅम हे बदाम घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे शंभर ग्रॅम काजू घेतलेले आहेत आणि दीडशे ग्रॅम मी इथे जी खारीक असते त्याची पावडर करून घेतलेली आहे. त्यातल्या बिया काढून मिक्सरमध्ये हे फिरून घेतलेलं आहे. सुक्या मेव्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि हा सुका मेवा जो आहे तो देखील आपल्याला या खोबऱ्यासोबत मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर सर्व जे आपलं साहित्य आहे हे मी भाजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे आपण थंड करून घेऊयात. तर एका परातीमध्ये मी हे जे सर्व खोबरं आहे, सर्व साहित्य आहे ते एका परातीमध्ये काढत आहे. हे खोबऱ्याचं सारण पूर्णपणे थंड झाल्यावर नंतर आपल्याला यामध्ये आणखीन काही साहित्य टाकायचं आहे. तर इथे मी पाववाटी बारीक रवा घेतलाय, तो सुरुवातीला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बारीक रवाच यामध्ये शक्यतो वापरावा, जर जाड असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्या. नंतर मी यामध्ये आपण जी खसखस भाजली होती ती टाकली आहे आणि एक वाटी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण जर तुम्हाला गोड आवडत असेल तर आणखीन तुम्ही थोडीशी साखर वाढवू शकता, पण मी इथे एकच वाटी घेतलेली आहे. आणि थोडेफार इथे मी मनुके घेतलेले आहेत, एक चमचा वेलची पूड टाकलेली आहे आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या सारणासाठी जे साहित्य लागलेलं आहे ते सर्व मी भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे हे सारण लवकर खराब होत नाही. भरपूर एक ते दोन महिने हे सारण बाहेर तुम्ही जरी ठेवलं तरीही अजिबात खराब होत नाही. त्यामुळे तुम्ही हे असं सारण बनवून ठेवलं आणि जर तुम्हाला कधी करंज्या बनवायच्या वाटल्या तर लगेचच तुम्ही याच्याच करंज्या बनवू शकता.
तर सर्व हे जे साहित्य आहे ते मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी महत्त्वाचं एक पदार्थ घालायचा आहे, ते म्हणजे तूप. तूप घातल्यामुळे चवीला अतिशय छान हे सारण होतं आणि मस्त सुवासिक असं होतं. तर तुमच्या आवडीप्रमाणे तूप इथे तुम्ही टाकू शकता. तर इथे मी साधारण मोठे तीन ते चार चमचे तूप गरम करून थंड करून ते टाकलेलं आहे आणि तूप टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे सारण छान मिक्स करायचे. तर आपलं करंजीसाठी लागणारं सारण तयार झालेलं आहे. तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये हे सारण ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याच्या करंज्या करू शकता. फ्रीजमध्ये देखील पाच सहा महिने हे सारण टिकतं, अजिबात खराब होत नाही. तर आता आपण करंजीसाठी जे आवरण लागतं त्याची तयारी करूयात. तर इथे एका डिशमध्ये मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्या सर्व सारणाच्या मी करंज्या करणार नाहीत, फक्त अर्ध्या सारणाच्याच करंज्या करणार आहे. त्यामुळे इथे मी फक्त एक वाटी मैदा वापरलेला आहे. अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि दोन ते तीन चमचे इथे मी भाजलेला बारीक रवा टाकलेला आहे. रवा टाकल्यामुळे आपली जी करंजी आहे ती मस्त खुसखुशीत होते. आणि तीन मोठे चमचे साजूक तूप अगदी कडकडीत गरम करून तुपाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने फिरवून घ्या. आता तूप थोडंसं कोमट आहे, तर हे जे आपण यामध्ये तुपाचं मोहन टाकलेलं आहे ते आपल्याला या पिठाला पूर्ण व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला पिठाची मूठ वळून बघायची आहे. जर मूठ वळली म्हणजे आपण जे यामध्ये तुपाचे मोहन टाकलेले आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता आपण यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकत छान असं मऊसूत पीठ मळून घेणार आहोत. तर अगदी सुरुवातीला जास्त पाणी टाकू नका, पाण्याचा अंदाज घेत थोडं थोडं पाणी यामध्ये टाका आणि छान असं मऊसूत आपण ज्याप्रमाणे चपाती करण्यासाठी पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळायचं आहे. तर हे पहा, यामध्ये पाणी टाकून मी हे छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपण यावरती झाकण ठेवून साधारण दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला हे पीठ मुरण्यासाठी ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा टाकलेला आहे तो व्यवस्थित फुलला पाहिजे. तर दहा ते पंधरा मिनिटे झालीत. आता आपण पुन्हा एकदा हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला आता याच्या करंज्या करायच्या आहेत. तर करंज्या करण्यासाठी सुरुवातीला अशा पद्धतीने लिंबापेक्षा अगदी लहान आकाराचे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशाच पद्धतीने मी इथे सर्व गोळे करून घेत आहे.
पिठाचे गोळे झाले तर आता यावरती एक कॉटनचा कपडा ठेवून हे गोळे बाजूला ठेवायचे आहेत, जेणेकरून ते कडक होणार नाहीत. आणि एक मी इथे गोळा घेऊन आपल्याला अशा पद्धतीने पुरी लाटतो तशी ही लाटी लाटून घ्यायची आहे. तर अगदी पातळ अशी आपल्याला ही पुरी लाटायची आहे. एकदम जाड जर पुरी लाटली तर आपल्या ज्या करंज्या आहेत त्या अगदी मऊ होऊ शकतात. त्यामुळे अगदी पातळ अशी जितकी होईल तितकी पातळ पुरी लाटा, म्हणजे आपली जी करंजी असते ती मस्त अशी खुसखुशीत तयार होते. आता आपण यामध्ये साधारण दोन चमचे सारण भरणार आहोत. तर या आम्ही अगदी मध्यम आकाराच्या अशा करंज्या बनवत आहे. जर तुम्हाला मोठ्या आकाराच्या करंज्या बनवायच्या असतील तर थोडंसं तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवू शकता. आणि हे व्यवस्थित आपल्याला या ज्या कडा आहेत त्या अशा बोटाच्या सहाय्याने दाबून छान अशा बंद करायच्या आहेत, जेणेकरून तेलामध्ये आपली जी करंजी आपण टाकणार तेव्हा ती सुटायला नाही पाहिजे. आणि व्यवस्थित बंद करून नंतर चमच्याच्या सहाय्याने आपल्याला ही जी करंजी आहे ती व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे कट करून घ्यायची आहे. तर हे पहा, मस्त आपली ही करंजी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या करंज्या देखील इथे करून घेत आहे. जर तुम्हाला अशा लाटून जर करंज्या जमत नसतील तर करंजीचा जो साचा असतो त्याचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. त्याने देखील अगदी पटापट अशा करंज्या बनतात. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे सर्व अगदी थोड्या थोड्या प्रमाणात सुरुवातीला करंज्या करून त्या लगेचच तळून घ्याव्या. जर तुम्ही अशाच करंज्या भरपूर करून ठेवल्यात तर त्या कोरड्या पडतात आणि तेलामध्ये सुटतात. त्यामुळे थोड्या थोड्या बॅचेसमध्ये या करंज्या करत जा आणि लगेचच बाजूला आपल्याला या तळून देखील घ्यायच्या आहेत. तर हे पहा, आणखीन एक करंजी मी तुम्हाला इथे करून दाखवत आहे. तर ही जी पारी आहे ती लाटताना आपल्याला अजिबात पिठाचा वापर करायचा नाहीये. जर तुम्ही ही पारी लाटताना पीठ लावून लाटली तर त्याच्यामुळे देखील आपली ही जी करंजी आहे ती तेलामध्ये सुटू शकते. त्यामुळे जर तुम्हाला लाटणं जमत नसेल तर थोडंसं तुम्ही त्याला तेल किंवा तूप लावू शकता, पण पीठ अजिबात लावायचं नाहीये. तर हे पहा, इथे मी पाच सहा करंज्या ह्या करून घेतलेल्या आहेत आणि बाजूला छान असं मध्यम आचेवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. अगदी कडकडीत तेलामध्ये करंज्या सोडायच्या नाहीयेत. मध्यम आचेवरतीच आपल्याला छान कढईत मावतील तितक्या करंज्या तेलात अलगदपणे सोडायच्या आहेत आणि छान अशा या सोनेरी रंगावरती खरपूस तळून घ्यायच्या आहेत. तर करंज्या तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन या तळल्या जातात. तर इथे मी या तेलामध्ये करंज्या सोडलेल्या आहेत आणि दोन्ही बाजूनी छान आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. तर अगदी छान खुसखुशीत अशा या करंज्या तयार होतात. अगदी शेवटपर्यंत संपेपर्यंत या करंज्या अशाच खुसखुशीत राहतात आणि चवीला देखील फारच अप्रतिम लागतात. तर हे पहा, मस्त असा सोनेरी रंग या करंज्यांना आलेला आहे. तर आणखीन थोडंसं साधारण एक मिनिटभर आपण याला तळून घेणार आहोत. अगदी फास्ट गॅसवरती तळायचे नाही आहेत, मध्यम आचेवरतीच आपल्याला ह्या करंज्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत.
तर हे पहा, मस्त आपल्या या खुसखुशीत अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. त्या आता आपण काढून घेऊयात आणि करंज्या आपल्याला एखाद्या चाळणीवरती निथळायला ठेवायच्या आहे. यामध्ये जर तेल काही असेल ते सर्व निघून जाईपर्यंत चाळणीवरती निथळून आणि नंतर पूर्णपणे या करंज्या थंड झाल्यानंतरच आपल्याला एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. एक ते दोन महिने या करंज्या अजिबात खराब होत नाहीत. तर हे पहा, मस्त आपल्या या करंज्या झालेल्या आहेत. त्या आता आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने मी इथे बाकीच्या करंज्या देखील तळून घेत आहे. तर आपल्या या दिवाळी विशेष भागातील मस्त खुसखुशीत अशा या करंज्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.